नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील झोपडपट्टी धारकांच्या घरांचे सर्वेक्षण अखेर सुरू. नवी मुंबईत सर्वात मोठी झोपडपट्टी असणाऱ्या चिंचपाडा परिसरात एस आर ए टीमच्या माध्यमातून सर्वेक्षण पुन्हा सुरू केल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला असून याचे सर्व श्रेय शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांना मिळाले. झोपडपट्टी धारकांना सर्वेक्षण करण्यासाठी प्रथम अर्ज दिला जात असून तो अर्ज नियमानुसार भरल्यानंतरच सर्वेक्षण केले जाणार, एस आर ए टीमचे अधिकारी यांची माहिती.
आम्ही क्लस्टर वाईज सर्वे करतो. आता एकोणनव्वद N M M C eighty nine इथे आम्ही साधारण नंबर टाकलेले होते आधी, पण सर्वे थांबलेला, पण आजून आम्ही सुरुवात केली आहे. आणि आम्ही प्रत्येक दिवशी शंभर घरांना आम्ही फॉर्म वाटतो आणि फॉर्म वाटल्याने ते शंभर घरांना थांबव थांबवतो दुसऱ्यासाठी अंतिमेशन देऊन, आणि त्याप्रमाणे सर्वे चालू आहे, आम्ही हा करतो.
एक बायोमेट्रिक करणारी टीम आहे, नंबरिंग करून बायोमेट्रिक करणार. दुसरी टीम आहे आमची, रजिस्टर आम्ही मेंटेन करतो. सर्व लोकांना सांगून त्यांच्याकडून मालकीचे, कुटुंबाचे जे काही कागदपत्र आहेत, लाईट बिल, आधार कार्ड, हे ते सगळं घेऊन ते एक रजिस्टर मेंटेन करतो आम्ही मॅन्युअली. ते रजिस्टर मेंटेन झालं, बायोमेट्रिकवाले त्याचं बायोमेट्रिक करून फायनल करतात.
मागचे तीन चार दिवस तुम्ही बघितलं, आमचे आदरस्तंभ माननीय विजयजी चौगुले साहेब यांनी जो बायोमेट्रिक सर्वे बंद झालेला काही कारणास्तव, त्याच्या त्यामुळे त्यांनी जो उपोषण हाती घेतलेलं, आज त्या उपोषणाला यश आलेलं आहे. आणि माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज बायोमेट्रिक परत सुरू झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं आम्हाला ॲक्च्युली जेव्हा जेव्हा उपोषण सुटला शनिवारी, तेव्हापासूनच लोकांचे फोन यायला लागलेले की नक्की चालू होणार आहे का नाही. म्हणजे लोकांनी आवर्जून आज सकाळपासून स्वतःहून फोन आला की कधी एस आर एची टीम येणार आहे आणि कधी एस आपलं बायोमेट्रिक सर्वे कधी होणार. म्हणून इथं लोकांमध्ये एक उत्साह पण आहे की हा खरं आता यांना हक्काचे घरं मिळणार आहेत आणि हा तो सर्वे परत एकदा चालू होईल. आणि मी लोकांना पण हेच सांगू इच्छितो की सगळ्यांनी व्यवस्थितपणे कॉपरेट करावं हे सगळे आणि सर्वे व्यवस्थितपणे पार पडेल.
प्रथम तर आज मी तुम्हाला बोलू इच्छितो की आज खरं तर झोपडपट्टीवासियांसाठी आज खरंच खूप आनंदाचा दिवस आहे. आपले साहेब तीन दिवस बेमुदत आमरण उपोषणाला बसले होते आणि त्या उपोषणाला आपल्याला यश भेटलेलं आहे. आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे आणि खरंच खूप सर्व आनंदित आहेत. आणि जसे तुम्ही बोलले की जे भाडेकरी आहेत त्यांना आपल्याला मूल मा मालक लागतील सर्वेसाठी, तर आप आम्ही आमच्या टीमनी पूर्ण चिंचपाड्यातल्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांना आम्ही कॉन्टॅक्ट करायला आम्ही सुरू केलेला आहे. आणि तसंच जे गावी असतील त्यांना आम्ही एक मुदत दिलेली आहे की तुम्ही या या वेळेत तुम्ही इथं या, मग तुमचा सर्वेमध्ये मग तुमचं पुढे बायोमेट्रिक सर्वे आणि सगळी प्रोसेस पुढची तुमची सुरू होऊन जाईल. आणि जे आता इथं स्थानिक मूळ मालक असतील त्यांचे सर्वे आम्ही पहिले पुढे लवकर लवकरात लवकर आम्ही करून घेऊ. आणि तसंच परत एकदा आम्ही आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ठाण्याचे लोक खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
काही कारणानिमित्त तो सर्वे रोखण्यात आलेला होता. सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर चालू होता. तो आमचे लोकल आमदार यांनी त्याला विरोध केला. त्यानंतर सर्वे बंद करण्यात आला. परंतु चौगुले साहेबांनी या ठिकाणी तीन दिवस उपोषण केलं. त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला. त्यानंतर एस आर एचे ऑफिसर आले. त्यानंतर या ठिकाणी आजपासून सर्वे चालू होणार हे डिक्लेअर केलं. त्यानंतर साहेबांनी उपोषण सोडलं. त्याच्यामुळे येथील लोक आनंदी आहेत आणि हा सर्वे कंटिन्यू करावा आणि पूर्ण रहिवाशांचं त्याला पाठिंबा राहील. जे काही रहिवासी गावी आहेत किंवा कुठे बाहेर गेलेत त्यांना आम्ही बोलून घेऊ आणि सर्वे पूर्ण झाला पाहिजे.
Report Prabodhandisha News Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.